आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव, देशाचे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, उपमुख्यमंत्री, सर्व उपस्थित सन्माननीय आमदार, माझ्या नागपूर विभागातून आलेले सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, सर्व
सगळ्यांनी हात वर करावे, आपापला झिम्मा आठवा. ये पहा. हात भरणारी, हात पकडारी, नव्याचे सारे, वसंती सारे, झाले धरणारे, खेळ झुम्मा, झुमका आलाय की नाही? खेळू झिम्मा, पुन्हा झिम्मा.
मजा नाही आला. स्वागत. मुख्यमंत्री साहेब आल्यावर असंच स्वागत करायचं आहे.
ऑफर कुठे? ऑफर तर इकडे आहे. मुख्यमंत्री माझी लाड़की बहिन योजना.
500 रुपयात.
250 द्या ना. आमच्या बायका
म्हटलं की सगळीकडे भाव करायला लागतो तो. अहो, रिचार्ज आहे, रिचार्ज. 250 नंबर करून चल का?
ओ ताई, दादा काय बोलतोय?
नाही नाही, तसं नाही हो. अहो, तर बरं, ते ऑफर तर जाऊ द्या.
हा.
वेगळं.
येतं. मला लाईट बिल येतं, फोन बिल येतं, इलेक्ट्रिसिटी बिल येतं. ये ताई!
टाळ्या वाजवल्या.
काय काय येतं म्हणजे काय काय येतं?
मग दादा, तुम्ही असं विचारा ना, काय काय येतं. अहो, केस येते पांढरे, हे बघा, पट्टा अख्खा पांढरा आहे.
काय काय येतं म्हणजे तुमच्या अंगात कलागुण काय?
हा. अयो, टॅलेंट.
टॅलेंट.
मग तसं विचारा ना, मला मिमिक्री हा, चालेल, ऐका बरं का.
करून दाखव, मी ओळखतो.
बहिणींनो, आहेत ना माझ्यासोबत? कशी होते तेव्हा अवधूत गुप्तेचं काय काम होतं तिथं? आणि मी मरायला काय बघायला गेले का? पांढरा घातला, काळा घातला, काही होता.
तर येत नाहीये, मान्य का?
तुम्ही नीट नाही विचार.
तुम्ही ना ऍक्च्युली स्पोर्ट्स सेक्शन घ्यायला पाहिजे होता, त्याच्यात खूप सोपे प्रश्न आहेत.
मग मी ती कोण पण खेळते होती कबड्डी. तिनं शॉवर खाली आंघोळ करताय, पण हाय ना, हा साबण घ्यायला खाली वाकलाय. हे काय आहे हे?
हे तीन माणसं शॉवर खाली आंघोळ करतायत, त्यातले दोघं भांडतायत.
हरलात का?
हरलो.
क्या बात है, क्या बात है! जोरदार टाळ्या. एकदा मी प्रसाद थ्री. आता मी या दोघांनाही तुमच्या सोबत घेऊन येणार आहे. कोणाकडे घेऊन येऊ सांगा. आवाज मला जिथून जास्त येईल मी तिथे येईल. राईटला येऊ मी त्यांना घेऊन? राईटला येऊ? राईटला तर काही मला जोशच नाही दिसला. आवाज आला इकडे. वा, ही एनर्जी बघा, तुमची एनर्जी. आवाज कुठे आहे तुमचा? टाळ्या वाजल्या पाहिजे. आवाज, कमॉन. हा, आता बघा.
आहे हेच या योजनेतून सिद्ध झालंय.
चला, डान्स. आहा, क्या बात.
अमोल, वैशालीताई इथे आलेले आहेत, वैशालीताई सावंत, आणि सगळ्यांना त्यांचं गाणं ऐकायचं की नाही? खूप खूप धन्यवाद आपण देणार आहोत वैशालीताई मोरेला. खूप खूप धन्यवाद.
एक मिनिट, सगळे शांत राहा. मी एक प्रश्न विचारेल, त्याचं उत्तर ज्यांनी भारतात पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? महिला राष्ट्रपती कोण?